नमस्कार शेतकरी मित्रांनो, धुवाधार पावसाच्या महिन्याला सुरुवात झालेली आहे. मात्र जून महिन्याच्या सुरुवातीलाच अनेक जिल्ह्यांमधून पावसाने दडी मारलेली आपल्याला पाहायला मिळते. तसेच आता जून महिन्यात काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यांमध्ये नेमकं जून महिन्यात कसं वातावरण असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडू शकतो व कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मान्सून हा सक्रिय होणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचा पट्टा तयार होतोय, चक्राकार गोलाकार वारे तयार होत आहे आणि या वाऱ्यांचा परिणाम पूर्व भारतावर ढग दिसून येत आहे. याचाच परिणाम मान्सूनवर देखील होणार आहे. मान्सूनला पोषक वातावरण तयार होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच आज राज्यामध्ये अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे. याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच येलो अलर्ट देखील या जिल्ह्यांना जारी करण्यात आलेला आहे. विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, याचबरोबर अमरावती, अकोला, बुलढाणा, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नाशिक, याचबरोबर नगर, बीड, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण पट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच येलो अलर्ट देखील इथे वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर उद्या विदर्भामध्ये आणखी अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मराठवाड्यात अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये नगर, बीड, धाराशिव, लातूर, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक व घाटमाथ्याचा परिसर असेल इथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचबरोबर बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.